अहमदपूर तालुक्यातील सोरा या गावातील बरड माळावर मी आहे आणि या ठिकाणी लाईटचे पोल पडून इथे एका म्हैस आणि वगाराचा मृत्यू करंट लागल्यामुळे झालेला आहे. येथील जे नागरिक आहेत त्यांच्याशी आपण चर्चा केल्यानंतर अशी माहिती मिळते की गेल्या 8 ते 10 दिवसापासून हे पोल पडलेले आहेत आणि तेव्हापासून यांनी लाईट खात्याला कल्पना दिल्यानंतर देखील या जे पडलेले पोल आहेत आणि जे तार आहेत यामध्ये कुठलीही त्यांनी दुरुस्ती केली नाही किंवा पोल उभे केलेले नाहीत. त्यामुळे ही सध्या मयत पावलेली जी म्हैस आणि वगार आहेत ते या ठिकाणी चरत असताना या लाईटच्या ताराला चिटकून जागीच ठार झालेले आहेत. आणि या जे शेतकरी आहेत, याचे जे म्हशीचे मालक आहेत त्यांच्याशी बोलल्यानंतर त्यांनी असा दावा केलेला आहे की त्यांचं जवळपास 1.25 लाख रुपयाचं नुकसान या विद्युत विभागाच्या गलथान कारभारामुळे झालेलं आहे. यापूर्वी अहमदपूर तालुक्यामध्येच अशी एक घटना घडली होती, जिथे धसवाडी या गावामध्ये एका शेतकऱ्याचा बैल अशाच तारांना चिटकून मयत पावला होता आणि त्यानंतर ही लगेच 4 दिवसानंतर ही दुसरी घटना अहमदपूर तालुक्यात घडत आहे. मी लोकशाही भारत न्यूज चॅनलच्या माध्यमातून विद्युत महामंडळाला असा प्रश्न करू इच्छितो की आपल्या या गलथान कारभारामुळे आणखी किती शेतकऱ्यांना त्यांचे दुभती जनावरे असतील किंवा शेतीकामासाठी जे उपयोगी जनावरे आहेत ते गमवावी लागणार आहेत आणि याची भरपाईची जबाबदारी हे कोण घेणार आहे? लोकशाही भारतसाठी मी संतोष रेड्डी, अहमदपूर, जिल्हा latur.
घटना दुपारी किती वाजता घडली?
ही घटना बघा 12 वाजता घडली.
बरं, ही जी पोल पडलेला आहे, हे किती दिवसापूर्वी?
ह्याला 8-10 दिवस होऊन गेले ह्या पोलाला पडून. ती लाईनमॅन कोणताच इकडे दखल घ्यायला इना गेला. ह्याला फोन लावला, त्यानं ह्याला सांगाले, त्यानं ह्याला सांगाले, ह्याचं कोणी दखलच घेतली नाही साहेब.
त्याच्यामध्ये लाईट सुरूच होती.
लाईट चालूच होती.
8 दिवसापासून सांगूनही बंद केली नाही किंवा तारा काढल्या नाही.
कुणीच लाईनमॅन जात नाही इकडे बघायला साहेब.
बरं, लाईनमॅन इकडं कोण आहे सध्या?
आता कोण आहे आता आपल्याला तर काय माहिती एवढं.
मग तुम्ही नेमकं कुणाला फोन केला होता?
आता ह्याच असंच लाईनमॅनला जे आहे त्याला.
हं.
आता हे तळ्यातले लाईन आहे,
नाव काय त्या लाईनमॅनचं तुम्हाला माहिती आहे का नाव?
नाव काही माहीत नाही आपल्याला त्याचं.
बरं, आता एकंदरीत तुमचं किती नुकसान झालं या?
हे आता आपलं 1.25 लाखाचं नुकसान झालं.
एक म्हैस आणि एक वगार.
हां, ही नुकसान एवढी आता ही लाईट खात्याने भरपाई करून द्यावं आपल्याला एवढी.
बरं, लाईट खात्यानं भरपाई करून द्या.
हां.
पण
1 फूट पोल आहे. लाईट खात्याचं सगळा भोंगळा कारभार, कुणी दक्षताच घेत नाही याच्यात. ह्याच्यामुळे 1 फूट पोल राहणं म्हणजे किती कमी आहे. हा,
जरा वार आली की उठून पडला.
वारा आले की पडणारच आहे पोल. कुठले बी एस्टिमेट असंच आहे सर. ह्याचं लाईट खात्याचं, लाईट खात्यामुळे तर हे सगळं शेतकऱ्याचं नुकसान हे उडालं असेल.
ह्याला जबाबदार
जबाबदार लाईट खातं.
बस. सगळे पोल असेच आहेत.
सगळे पोल असेच आहेत. हा, कोणी अहो, गुत्तेदार झाला तर गुत्तेदार देखील काम नीट करणार गेला आहे. बिनकामी पैसे उचलून खावले आहेत गुत्तेदार लोक. हा, म्हणजे कुठलंच काही नाही सर ह्याचं. हे काही एकच फूट आहे पोल.
बस कर.